नमस्कार. अर्जुनने प्रियाला चांगलंच उचकवलेलं असतं. अर्जुनने प्रियाला कोर्टामध्ये सर्वांसमोर तोंडघशी पाडलेलं असतं. अर्जुन मोठमोठ्याने प्रियावरती ओरडत असतो. तो म्हणत असतो, ज्या दिवशी विलासचा खून झाला त्या दिवशी प्रिया तिथे होतीच, पण या प्रियानेच विलासचा खून केला आणि नंतर मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केला. हे ऐकताच प्रिया मोठमोठ्याने बोलत असते, नाही नाही, मी असं काहीच केलं नाही. पण अर्जुन मात्र तिला आपल्या बोलण्यात गोंधळवत असतो, मुद्दामून अडकवून ठेवत असतो. काही झालं तरी सुद्धा तो मोठमोठ्याने ओरडत असतो आणि त्याच ओघाच्या भरात प्रिया मोठ्याने बोलते, नाही नाही नाही, त्या दिवशी साक्षी तिथे आली होती आणि साक्षीनेच विलासचा खून केला, मी स्वतःच्या डोळ्याने बघितलंय. हे ऐकून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सगळ्यांसमोर साक्षीचं नवीनच सत्य आलेलं असतं, त्यामुळे साक्षी खूपच घाबरलेली असते. साक्षी मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व. त्यावेळेला महिपत मोठ्याने बोलतोय, ए ए पोरी, काय पण काय बोलतेस? स्वतःवरती आळ येईल म्हणून माझ्या पोरीवरती घालतेस का? अगं तू स्वतःच मारला असशील त्या विलासला. तेव्हा मात्र अर्जुन मोठ्याने बोलतो, जज साहेब बघा, स्वतःच्या मुलीवरती येतंय म्हटल्यावरती कशी कशी आग आग झालीय. जज साहेब तुम्हीच विचार करा, आता कोण योग्य आणि कोण बरोबर ते. तेव्हा मात्र जज साहेब मोठ्याने बोलतात, प्रिया खरं खरं सांगा, तुम्हीच हे सर्व पाहिलेलं आहे का? त्यावेळेला प्रिया बोलते, हो मी हे सर्व पाहिलंय. खरं सांगायचं तर साक्षीनेच त्या विलासचा खून केलाय याची मला पूर्णपणे खात्री आहे. त्यावेळेला मात्र मोठ्याने साक्षी बोलते, का तू का तू माझ्या जीवावरती उठलीयस? अगं बाई असं नको ना करूस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, हे बघ साक्षी, मला माफ कर, पण माझ्या अंगाशी आलेलं मला काहीच सहन होणार नाही आणि मला तुझं काहीच ऐकायचं नाही साक्षी. तेव्हा लगेच साक्षी बोलते, का का तू असं वागतेस? का असं वागून तू मला त्रास करतेस? प्लीज असं काहीतरी करू नकोस, तुझ्या अशा वागण्याचा खरंच खूप त्रास होतोय, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, हे बघ अर्जुन, मी सांगितलंय तेच खरं आहे. तेव्हा मात्र रविराज प्रियाजवळ येतात आणि विटनेस बॉक्समध्ये प्रिया उभी असते तिथेच तिच्या थोबाडीत लावून देतात. तेव्हा मात्र प्रियाला खूप मोठा धक्का बसतो. प्रिया मोठ्याने बोलते, बाबा बाबा माझ्यावरती विश्वास ठेवा, बाबा प्लीज प्लीज बाबा, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर बरं होईल, बाबा मी काहीच केलं नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, गप्प बस तन्वी, आज तू आम्हा सगळ्यांना खाली मान घालायला लावलीस आणि या गोष्टीसाठी मी कधीच तुला माफ करणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, तू जे काही वागलीस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तन्वी, तुला हे सर्व वागताना लाज कशी वाटली नाही?
मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे झालं, तुम्ही सगळ्यांनी मलाच वेठीस का धरलंय? मी काहीच केलेलं नाही, उगाच माझ्यावरती आरोप करू नका. तेव्हा मात्र रविराज बोलतात, आवाज खाली ठेव तन्वी, कोर्टात उभी आहेस. तेवढ्यात मोठ्यानी जज साहेब बोलतात, आत्ताच दिलेल्या साक्षीनुसार साक्षी शिकरे हिनेच विलासचा खून केला हे सिद्ध होतंय आणि म्हणूनच साक्षी शिकरेला कारावासाची शिक्षा ठोठावण्यात येत आहे. हे ऐकून साक्षीला खूप मोठा धक्का बसतो आणि साक्षी मोठ्याने बोलते, नाही नाही, आणि थोडक्यात तिला वेडच लागतं. साक्षी खूपच घाबरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला मोठ्यानी महिपत शिकरे बोलतो, जज साहेब, अहो जज साहेब ऐका ना, अहो काही काय बोलताय? तेवढ्यात मात्र महिपत शिकरे दामिनीवर धावून जातो आणि बोलतो, ओ मॅडम तुम्ही कसले पैसे घेता? माझ्या पोरीला वाचवायचे ना, आमची केस लढताय ना तुम्ही, मग मग केस लढा ना, अहो बोला ना काहीतरी. तेव्हा लगेच मोठ्यानी दामिनी बोलते, गप्प बसा, केस हातातून गेलीये, तुम्हाला कळत नाही का? की तुम्हाला समजतच नाही? अहो जरा विचार करा ना, तुमच्या हातात आता ही केस राहिली नाही आणि काय बोलणार आहे मी? तुमच्या मुलीची सगळी सगळी कारस्थानं जगासमोर आली आहेत, त्यामुळे मला आता काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र महिपत बोलतोय, ए दामिनी सोडणार नाही तुला. तेव्हा लगेच दामिनी म्हणते, आवाज खाली, माझ्यावरती आवाज करायचा नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? तुमची लायकी तरी आहे का? एक गोष्ट लक्षात ठेवायची महिपत शिकरे, तू माझ्या वाटेला जाऊ नकोस, नाहीतर तुझं थोबाड कसं रंगवेन ना तुला कळणार सुद्धा नाही. तेव्हा मात्र महिपतला खूपच राग आलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, जज साहेब ऐका ऐका. तेवढा जज साहेब तिथून निघून गेलेले असतात. त्याच वेळेला तिथे अर्जुन महिपत जवळ येतो आणि महिपतला बोलतो, काय महिपत, तुला बोललो होतो ना तुझ्या लेकीचे दिवस भरलेत आणि तुझ्या लेकीचे दिवस भरलेत म्हटल्यावरती सगळंच संपलं. आता तुझी लेक कायमची जेलमध्ये जाणार म्हणजे जाणारच आणि तिला कोणीही वाचवू शकणार नाही. हे ऐकताच महिपत खूपच घाबरतो आणि अर्जुनवरती धावत जातो. तेवढ्यात मात्र मोठ्यानी रविराज ओरडतात, महिपत नीट नीट वाग, तू काय करतोयस कळतंय का तुला? त्यावेळेला महिपत बोलतो, पुरे झालं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही तुम्ही या महिपतशी पंगा घेतलाय, तुम्हाला नाही माहिती या महिपत काय काय करू शकतो तो. आता तुम्हाला कळेल हा महिपत तुमची लायकी तुम्हाला कशी दाखवतो तो. त्याशिवाय हा महिपत शांत नाही बसणार.
तेव्हा मात्र सगळेजण खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला साक्षीच्या हातात बेड्या ठोकून साक्षीला नेलं जात असतं. तेव्हा मात्र महिपत खूपच चिडलेला असतो. महिपत मोठ्याने बोलतो, काय चाललंय काय तुमचं? का मुझ माझ्या मुलीला त्रास देताय? प्लीज प्लीज माझ्या मुलीला सोडा. माझ्या मुलीने असं काहीच केलेलं नाही. अहो मी सांगतोय ना. तेवढ्यात मात्र प्रियाला सुद्धा पोलीस घेऊन जात असतात. त्यावेळेला रविराज मोठ्याने बोलतात, तन्वी तू आजपासून माझ्यासाठी मेलीस. एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तन्वी आजपासून तू माझ्यासाठी कायमची या जगात नाहीस असंच मी समजेल. तेव्हा मात्र प्रिया बोलते, डॅड प्लीज बाबा तुम्ही का समजून घेत नाहीये? तुमच्या तन्वीने काहीच केलेलं नाही. बाबा तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराज मोठ्याने बोलतात, संपलंय सर्व. आणि ते इन्स्पेक्टर साहेबांना बोलतात, घेऊन जा हिला, हिचं थोबाड सुद्धा मला पाहायचं नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच घाबरलेली असते. ती मोठ्याने बोलते, बाबा असं नका करू प्लीज बाबा समजून घ्या. त्यावेळेला रविराज बोलतात, अजिबात नाही, मला काहीही समजून घ्यायचं नाही तन्वी, तू माझ्या मनातून साप उतरलीस. आणि ते सायलीजवळ जातात. त्यावेळेला सायली प्रियाला बोलते, बघितलंच प्रिया, आज तुझ्यामुळे तुझ्या वडिलांना लाज वाटतेय. तुला किती वेळा समजवायचं प्रिया, कधीतरी सुधार कधीतरी सुधार, पण तू सुधारतच नाहीस. मी तुला सांगितलं होतं ना तुझ्या पापाचा घडा भरणार, एक ना एक दिवस तू तोंड घशी आपटणार, पण तू मात्र माझ्यावरती विश्वासच ठेवला नाहीस. पडलीस ना तोंड घशी, त्यापेक्षा माफीचा साक्षीदार म्हणून झाली असतीस तर कदाचित अर्जुन सरांनी तुला वाचवलं असतं, पण तुला मात्र अक्कलच नाही. तुला तेच करायचं होतं जे तुझ्या मनाला पटतंय आणि शेवटी तू चांगलीच आपटलीस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाला सुद्धा कारावासाची शिक्षा ठोठावण्यात यायला पाहिजे होती का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.